नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग दुसरा, पाठ क्रमांक सहावा, स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा. आज आपण या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. हा स्वाध्याय बघण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर प्रथमच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया पाठाचा स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. पुण्याच्या नैऋत्येला असलेले रिकामी जागा देवालय मोठे रमणीय स्थान होते. उत्तर, रायरेश्वराचे. आ. मावळांत ठिकठिकाणी काही रिकामी जागा मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती.
Never break, always fight, never quit, do it right, play the game, win it life, have no shame, there's no time, feel the pain, live the grind, I could change, in my mind, pick a lane, commit and climb, the only way to win it life.
उत्तर, Deshmukh. E. शहाजीराजांनी शिवरायांची स्वतंत्र रिकामी जागा तयार केली होती. उत्तर, Rajmudra.
I never miss, that's fact, taking big swings, bitch, hand me the bat, put me in the ring, you'll go out in a bag, 'cause I sing what I mean and I bring it to the mad light.
E. Rajmudra म्हणजे रिकामी जागा स्थापनेचे संकेत होता.
Ain't got time to kill, I got time to feel, I took the red pill, I know life's short so I wanna live real, but how's it supposed to feel?
उत्तर, स्वराज्याचे. उ. प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे हळूहळू वाढत जाणारी शिवरायांची राजमुद्रा लोकांच्या रिकामी जागा आहे. उत्तर, कल्याणासाठी. प्रश्न क्रमांक दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. रायरेश्वराच्या देवालयात शिवराय शेवटी निश्चयाने काय बोलले? उत्तर, रायरेश्वराच्या देवालयात शिवराय आपल्या सहकाऱ्यांना शेवटी निश्चयाने बोलले की हिंदवी स्वराज्याच्या रूपाने हे राज्य व्हावे असे श्रींच्या मनात आहे.
They wanna say my name, but they holding back. They wanna say they hate, but they know it's cap. I ain't play no games, I just do that's fact. And I don't feel no shame, it's a mood you lack. I go crazy, nah, I ain't lazy. Track after track, I work on this shit daily.
श्रींचे मनोरथ आपण पूर्ण करूया.
Pass me the jack, right as fuel, got me hazy. About to unpack all these shit I've been chasing. I've got visions in my head, like memories after death.
आ. जिजाबाईंना कोणता विश्वास वाटू लागला?
To be a legend instead of something you can forget. I'm living up every breath, I'd rather lead than be led.
उत्तर, आपण मनी जे धरले ते Shivba पूर्ण करणार असा जिजाबाईंना विश्वास वाटू लागला.
I'll fill the seats as I spread with every word that I've said.
ई. शिवरायांनी कोणत्या गोष्टीची खडानखडा माहिती मिळवली? उत्तर, शिवरायांनी चोरवाटा, भुयारे, तळघरे, दारुगोळा, हत्यारे आणि शत्रूच्या फौजांचे ठाणे यांची खडानखडा माहिती मिळवली.
ई. शिवरायांनी कोणत्या गोष्टींना आळा घालण्याचे ठरवले? उत्तर, शिवरायांनी मावळातील मराठ्यांच्या आपापसात होणाऱ्या भांडणांना आळा घालण्याचे ठरवले. उ. शिवरायांनी आपला कारभार कशासाठी सुरू केला? उत्तर, शिवरायांनी लोककल्याणासाठी आपला कारभार सुरू केला. उ. शिवरायांनी स्वराज्याबरोबर आणखी कशाला महत्त्व दिले? उत्तर, शिवरायांनी स्वराज्याबरोबर स्वभाषा आणि स्वधर्माला महत्त्व दिले. प्रश्न क्रमांक तिसरा, 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांचे ध्येय कोणते होते? उत्तर, यापुढे परक्याची गुलामी करायची नाही, सर्वांसाठी स्वतंत्र राज्य स्थापन करायचे. हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी सर्वांनी झटायचे, खपायचे आणि त्यासाठी सर्वांनी प्राणही अर्पण करायचे. हे शिवरायांचे ध्येय होते. आ. शिवरायांचा कोणता नित्यक्रम सुरू झाला? उत्तर, स्वराज्य स्थापनेच्या आपल्या नव्या उद्योगाला लागल्यावर शिवराय मावळ्यांना घेऊन नियमितपणे तलवारीचे हात करू लागले. घोडदौड करणे, डोंगरातील आडमार्ग शोधणे, खिंडी, घाट, चोरवाटा निरखणे असा शिवरायांचा नित्यक्रम सुरू झाला. तर आज आपण पाठ क्रमांक 6 स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघितला. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही सूचना असतील त्या देखील मला कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकतात. आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. Thank you. Bye bye.